नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. की आता तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करतोय की ती म्हणजे माझी सिक्रेट मॅगीची रेसिपी आहे. एकदम सिक्रेट सिक्रेट म्हणजे ही तर सगळ्यांनाच येत असेल, मॅगी ही कोणाला बनवता येत नाही, सगळ्यांनाच येत असणार. तर आता थोडासा कांदा सॉटे करून घेतलाय. मनीता गेली आहे ट्रिपला तिच्या मैत्रिणीसोबत, कर्जतला तिची ट्रिप होती विल्याची, सो तो तिकडे गेली आहे. तर मी आणि मम्मी मस्त घरी मॅ पाऊस पाऊस पण पडतोय बाहेर आणि त्याच्यामध्ये मस्त सुकी अशी मॅगी एन्जॉय करणार आहे. जर मनू हा ब्लॉग बघत असेल तर <laughs> खरंच सांगतो, ही तिची आणि माझी एक मॅगी होती, पण आज मी आणि मम्मी आम्ही दोघं जण एन्जॉय करणार आहे ही मॅगी. आज घरामध्ये जरा शांतता सुद्धा आहे, म्हणून ह्याचं बॅकग्राऊंडचं जे होतं व्हॉइस तो मी आत्ताच इथे क्लिअर करून घेतोय, म्हणजे इकडे आताच बोलून घेतो बॅकग्राऊंडचा जो व्हॉइस आहे तो. तर ह्याच्यामध्ये आता मी काय काय घातलं ते म्हणजे तुम्ही बघितलं जिरं आणि मी हिंग ऍड केला, त्याच्यानंतर यामध्ये कांदा, टोमॅटो आणि माझ्याकडे सिमला मिरची अवेलेबल होती, सो म्हणून मी सिमला मिरची घातली. हे सगळे भाज्या घातल्याच पाहिजे असं अजिबात नाही, तुमच्याकडे अवेलेबल असेल ना तर तुम्ही नक्की घाला, खूप मस्त मग बनते आपली जी मॅगी आहे ती. सॉरी, भाजी बोलणार होतो मी चुकून. एकदम चिमूटसरीचं यामध्ये आपण मीठ घालायचं, कारण मग भाज्या लवकर छान व्हायला मदत होते. कधीतरी एवढी मला मेहनत घ्यावी लागते किचनचं जेव्हा माझं रेसिपी शूटिंग असतं ना, तेव्हा मला खूप करावं लागतं, खूप हे करावं लागतं. त्याच्या त्याच्या मी मटर घालणार आहे, मटर छान साफ करून घेतले, आता धुवून घेतले. हे मम्मी आमची स्टोअर करून ठेवते फ्रीझरमध्ये, सो म्हणून त्याचा ना खूप त्याला हे बसलेला असतो बर्फावर ना, म्हणून मम्मी साईडला एका साईडला स्टोअर करून घेते.
ह्याला आता आपण एक काय करूया, छान ना भाज्या सुंदर अशा वाफेवरती आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर ह्याच्यासाठी छान आता त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि एक दोन ते तीन मिनिटं मध्ये मध्ये ना असं स्टर करत राहायचं, जेणेकरून काय होईल, आपली जी हे आहे ना ती जास्त लागणार नाही खालती. शिजायला टाकण्याच्या आधी यामध्ये अद्रक लसूण पेस्ट नक्की घाला. अद्रक लसूण पेस्टनी तुम्ही बोलाल मॅगीची चव वेगळी लागेल, तर तुम्ही नॉर्मल कट करून जरी घातलात अद्रक लसूण, ओ my God पडलं खालती, तरी सुद्धा चालेल. आणि जर असं म्हणजे की पेस्ट करून घातलात तरी सुद्धा चालेल, कारण मला आहे ना मध्ये मध्ये जो तसं फ्लेवर लागतो ना तो आवडतो, म्हणून मी पेस्ट वापरलेली आहे. आणि जेव्हा ते मी तुकडे करून टाकतो त्याचं अद्रक मला नाही आवडत, लसूण तशी मी खातो पण अद्रक मला अजिबात नाही आवडत जे मध्ये मध्ये येत राहतं. सो म्हणूनच अगदी सिंपल पद्धतीने पेस्टच ऍड करायची, काम विषय संपला. आता शिजवून घेऊयात आणि छान मस्त आता जे आपण जे वाटाणे घातलेत ना, सॉरी मटार घातलेत ना, तर त्याला आपण मस्त छान शिजवून घेऊयात. श्री स्वामी समर्थ. ते आता मला सवयच झाली आहे कधी पण जेव्हा शूटला सुरुवात करतो नमस्कार आणि श्री स्वामी समर्थ बोलण्याची. तर आता शिजायला टाकलेत मी ते जे मटर आहेत, सो ते आता मी शिजायला टाकलेत. कधीतरी ना मी मी माझ्या ज्या कुठल्याही रेसिपीज असतील ती तुम्ही नेहमी बघता, तर त्या रेसिपीज मध्ये ना मी नेहमी voice over करतो. म्हणजे आतला जो आता voice over असतो तो बंद असतो आणि मग नंतर मी स्वतःचा पर्सनल त्यामध्ये voice over करत असतो. तर आजच्या रेसिपीमध्ये ना अजिबात तसं होणार नाहीये. मटर एकदम मस्त थोडेफार लो फ्लेमच घेतो आणि लो फ्लेम वरती छान हे करून घेतो. आमच्याकडे ना गॅस लाईन आहे, सो मग मला त्या गोष्टीचं काहीही टेन्शन नाही. ती पण आता आता आली आहे गॅस लाईन. आणि तर आता छान त्या मटरला छान शिजवून देऊया. ही माझी रेसिपी आहे, जसं मला आवडतं ना तसं मी बनवतो ही मॅगी. खूप सारे यामध्ये मसाले वगैरे जाणार आहेत, तर आजचा व्हिडिओ एंड पर्यंत पाहायला विसरू. तर मग आता आहे ना फ्लेम मी लो घेतली आणि लो फ्लेम वरती एक प्रॉब्लेम असा सुद्धा झाला की खालती लागलं, मम्मीकडे गेलो मी <laughs> आणि ते खालती लागलं. ओके जाऊ दे, ते काय नॉर्मली घासून गेल्यावर निघूनच जाणार, त्यात काय एवढा प्रश्न आहे. त्याच्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं आहे. दोन मी मॅगी यूज करणार आहे, दोन मॅगी यूज करणार आहे. त्यामध्ये आता मी तेवढं पाणी घेणार. पाणी थोडंसं ना दुप्पटच तिप्पट घ्या, म्हणजे कसं नंतर आपण ना आटायला टाकतो ना मॅगी, तर मग चव अफलातून लागते. तर आता पाणी घालायचं मस्त. आणि आता मसाले आपण पुढे पुढे घालणार आहोत. काही सॉसेस वापरणार आहोत तर काही गोष्टी मसाल्यांमध्ये आपण वापरणार आहोत.
सो त्याच्यानंतर मॅगी घालायची आहे. सूप मेन म्हणजे ह्याचं ना खूप टेस्टी लागणार. तुम्ही एकदा ना सूप ह्याचं ट्राय करा. म्हणजे पहिला मनविताने एवढीच मॅगी ठेवला नाही, पूर्ण दोन पण नाहीये ती. मी खा मी पण एकदा दीड खाल्ली होती. सगळ्याचा चुरा झालेला आहे. एंड पॅकेट होतं. सो मोठं पॅकेट आम्ही एकत्रच ऑर्डर करतो ना, त्याचा हा एंड पॅकेट होतं, म्हणजे शेवटचं होतं हे. आणि तेच आता आम्हा दोघांना खावं लागणार. <laughs> तर आता हे मिक्स करायचं आणि आता फ्लेमला हाय घेतला तरी काय प्रॉब्लेम नाही. ओके, सो आता ह्यामध्ये आता आपण घालणार आहे तो म्हणजे सोया सॉस. तो तुम्ही कुठलाही यामध्ये घालू शकता. मी माझ्या हा माझ्या इथे लोकल शॉपमध्ये जो भेटतो सो तोच घाल ऍड करतोय. तर हा मी दोन हे यामध्ये सोया सॉस जे आहे ते ऍड करणार आहे. म्हणजे झाकणा जे छोटे झाकण आहेत ना, सो हे दोन छोटे झाकण मी सोया सॉस ऍड केलाय. सो ह्याच्यानंतर यामध्ये घालणार आहे मी रेड चिली सॉस. मस्त लागते ह्याच्याने अशी मॅगी. तुम्ही एखाद दिवशी नक्की अशी ट्राय करा. बघा रेड चिली सॉस माझा संपत पण आलाय. रेड चिली सॉस ऍड केला. ही माझी येड्यासारखी बडबड सुरू आहे आणि तुम्ही सर्व ऐकताय. तर मिक्स करायचं. तर तुम्ही बोलाल ह्यामध्ये तू मसाले नाही घालणार आहेस, तर मसाल्यांमध्ये जे आपले टेस्ट मेकर्स दिलेत सो हे टेस्ट मेकर्स यामध्ये आता मी ऍड करणार. आजचा व्हिडिओ मोठा झाला ना तरी मला चालेल, कारण माझी बडबड आहे ना एवढी सुरू आहे. आता टेस्ट मेकर घालायचंय. एकदम अप्रतिम आपली मॅगी बनणार आहे. बघा मी शुअर आहे या गोष्टीला, तुम्ही नक्की ट्राय करा ही मॅगी, इतकी मस्त बनते. नंतर मिठाचं जर तुम्हाला नंतर हवं असेल तर मीठ घाला, पण ह्या टेस्ट मेकर मध्ये वगैरे पण मीठ असतं आणि आपण भाज्यांना थोडं सॉटे होण्यासाठी पण मीठ ऑलरेडी ऍड केलं होतं. सो don't वरी, घाबरण्यासारखं त्यामध्ये काही नाहीये की आपली मॅगी ऑलरेडी बनेल वगैरे, डोंट वरी. आज आहे शुक्रवार. आजची देवपूजा तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दिसली असेल. म्हणजे शूट तर शुक्रवारीच करतोय पण अपलोड दुसऱ्या दिवशी होणार आहे. झाकण ठेवायचं आणि एक दोन मिनिटं छान उकाळा काढून घ्यायचा. तर आता मीडियम फ्लेमवर थोडी उकळी आलेली आहे, प्लस मॅगी सुद्धा एकदम परफेक्ट माझी शिजलेली आहे. आहा, काय भाज्या दिसतात. हेच तर खरं आहे, पावसाळ्यामध्ये लोक कांदा भजी खातात. ते ओल्ड मॅन जे आहे म्हणजे पहिल्याच्या काळातले माणसं, त्यांच्यासाठी कांदा भजी म्हणजे प्रेम. आणि आत्ताच्या काळामध्ये पावसाळ्यामध्ये जे टू थाउजंड मधले आहेत ना त्यांना सर्वांना हेच खूप प्रिय असेल. मला तर पावसाळ्यामध्ये भजी खाण्यात भजी पण आवडते तेवढीच, पण तेवढीच मॅगी.
मॅगी आणि माझं एक अनोखं असं नातं आहे. आहा. सो आता वरना घातलीये कोथिंबीर. कोथिंबीर मला ना आवडते, पण ती ना त्याच्या त्याच्या ह्याच्यामध्येच ती मला आवडते. प्रत्येक गोष्टीमध्ये जास्त भरघोस वापरलेली मला अजिबात नाही आवडत. सो म्हणून तर आता काय करतो, मी गॅस काढून टाकणार आहे. आणि जितपत मला मॅगीचं हे करायचं आहे, म्हणजे आता मी आटवणार होतो थोडी, पण नंतर प्लॅन केला की आटवण्यापेक्षा नॉर्मल सूपच मी ट्राय करणार आहे. सो म्हणून मी सूपच ट्राय केलाय आणि सूप पण एकदम भन्नाट झालाय. तर मॅगीचा गॅस करायचा आहे बंद, तर गॅस बंद केलेला आहे. छान आता आजूबाजूचं जे लागलं असेल ते कलेक्ट करायचं. आणि तुम्ही आता खरंच सांगतो तुम्हाला सर्वांना, सूप पण इतकं टेस्टी झालं होतं ना, मी खरंच सांगेन की नक्की ही अशा पद्धतीने मॅगी ट्राय करा. सॉसेस नसतील ना तर घेऊन या, पण खरंच सांगतो खूप मस्त ही रेसिपी आहे. आता नसल्या तर घेऊनच येणार बरोबर. थंड करूयात, गरम गरम आहे. तर आपण सूप ट्राय करूयात. आहा, अप्रतिम. वरून लिंबाची सुद्धा गरज नाही वाटत आहे मला, एवढं भन्नाट बनलंय. ऑलरेडी माझा घसा सुद्धा थोडासा प्रॉब्लेम आहे, पण एवढी परफेक्ट लागते ना. पहिले झाकून ठेवतो, नाही तर माझं इथे ते फस्त होईल. अप्रतिम. की शुअर आहे ही मॅगी तुम्ही नक्की ट्राय करा, इतकी मस्त बनते ना. आता गॅस बंद करून ठेवून दिला एका साईडला. आणि आता थोडंसं जी भांडी केली आहेत ना मी सगळी चिरताना, हे प्लेटी वगैरे ठेवायला हे भांडी करून ठेवली आहे, ती पहिली क्लीन करतो, कारण शुक्रवार आहे, आता लक्ष्मीचा दिवस आहे, तर सगळं आवरतो. किचन मम्मी क्लीनच करून गेली होती आणि झोपली, पण मी सगळं पुन्हा एकदा विध्वंस केला. तर आता तो पहिला सगळं आवरून घेतो. त्याच्यानंतर आहे ना किचन डेकोरेशन थोडंसं माझ्या डोक्यामध्ये प्लॅन होता, तर त्याच्या जागी इथे बघा मी हा स्टिकर लावलाय. हा मॉम्स किचन म्हणून स्टिकर आहे. Mom's kitchen open twenty four hours, म्हणजे आईचं किचन आणि चोवीस तास खुलं असणार हे किचन आहे सर्वांसाठी. तर हा मी ऑनलाईन परचेस केला, मीशोवरनं परचेस केला होता. जास्त काहीही कॉस्टली नाहीये. माझा विचार इथे वरती लावण्याचा होता, पण तो खालतीच लावला. एका लादीमध्ये तो बसला, फक्त थोडेसे जे गॅप्स आहेत ते थोडे थोडेसे बाहेर दुसऱ्या लादीमध्ये गेले, पण एका लादीमध्ये हा परफेक्ट बसला. तर हा मॉम्स किचन आहे. तर फ्रंट कॅमेरा आहे ना, सो तुम्हाला तो उलटा दिसत असेल, बॅक कॅमेरा सुद्धा तुम्हाला मी दाखवेल. तर mom's kitchen open twenty four hours एवढा सुंदर असा हा मला आवडला होता आणि खूप आवडला. सो म्हणून मी हा ऑर्डरच केला. जास्त काही कॉस्टली नाहीये, हा काहीतरी दीडशेच्या प्लस जातो किंवा दीडशे पर्यंत जातो, जास्त कॉस्टली नाहीये.
पण तुझं किचन छान असं डेकोरेशन करायचं असेल तर हा स्टिकर चार चार लावेल. खरंच सांगतो, मॉम्स किचन आहे. खूप प्रकारचे त्याच्यामध्ये अजून काय काय होते ते अण्णा लोक असतात ना त्यांचा स्टिकर सुद्धा होता, पण त्यांच्या टाईप मध्ये खूप प्रमाणामध्ये होता. तुम्ही मिशोला सर्च केलं तरी चालेल. हा कुठलाही पेड प्रमोशन नाहीये, पण तुम्हाला सगळं सांगतो, जर तुम्हाला तुमचं किचन छान डेकोरेशन करायचं असेल ना, हा स्टिकर नक्की मागवा. खूप मस्त स्टिकर आहे हा.